नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. येवला शहरातील कोटमगाव रोडवर एका टँकरने मोटरसायकल उडवल्याने घटनास्थळी त्या महिलेचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. मोटरसायकल ट्रक अपघातात एक महिला ठार झाल्याची घटना येवला वैजापूर रोडवर उड्डाण पुलावर घडली असून सदर महिला ही आपल्या जावयाकडे येवला शहरामध्ये मुक्कामी होती. आपल्या घरी सकाळी मोटरसायकलने साडेनऊ वाजेच्या सुमारास कोटमगाव विठ्ठलाच्या येथे जात असताना टँकरचा स्कूटीला धक्का लागल्याने सदर महिला ही टँकरच्या मागच्या चाकामध्ये अडकून त्या महिलेचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. त्या मृत झालेल्या महिलेचे नाव कुसुम बाळासाहेब कोटमे, वय वर्ष अंदाजे पंचावन्न, राहणार कोटमगाव विठ्ठलाचे असून महिलासोबत आपला मुलगा अविनाश मात्र तो सुखरूप असून किरकोळ जखमी झाला आहे. मात्र घटनास्थळावरून ट्रक चालक फरार झाला असून याबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.